हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत Indian dinner recipe. Indian dinner recipe म्हटलं की थोडीशी चमचमीत, झणझणीत आणि तर्रीदार तर झालीच पाहिजे. तर आजच्या डिनरमध्ये आहे लसुनी पालक पनीर आणि त्यासोबत मस्त असा क्रिस्पी क्रंची garlic Paratha. तर सगळ्यात आधी ना आपल्याला इथं पालकला बॉईल करून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे गॅस ऑन करून घेतला आहे. एका पातेल्यामध्ये ना 2 ते 2.5 ग्लास इतकं पाणी गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यामध्येच ना अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे. मीठ इथे याच्यासाठी ॲड केलेलं आहे की पालकचा कलर छान ग्रीनच राहावं म्हणून ॲड करून घ्यायचं आहे मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आपल्याला धुवून घेतलेली आधी साफ करून घ्यायची, त्यानंतर स्वच्छ 2-3 पाण्याने पालक धुवून घ्यायची आहे आणि ती पालक आपल्याला इथे पाण्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि त्याला बॉईल करून घ्यायचं आहे. पालक बॉईल करायला जास्त वेळ लागत नाही, फक्त 4 ते 5 मिनटं लागतात. बघा इथे मी 2-3 मिनटं झालेत, अजून आपण 1-2 मिनटं याला असंच बॉईल करून घेऊया. आणि बघा आता छान आपली पालक इथे बॉईल झालेली आहे. आता आपल्याला हे थंड पाण्यात काढून घ्यायचं आहे. तर मी नॉर्मल पाणी घेतलेलं आहे. जर तुमच्याकडे आईस क्यूब वगैरे असतील ना तर या पाण्यात टाकून घ्या, म्हणजे अजून डार्क राहील आपल्या पालकचा कलर. तसंही बघा इथे एकदम डार्कच आहे, अजिबात त्याचा कलर चेंज झालेला नाहीये. तर पालक इथे मी पूर्ण थंड पाण्यात काढून घेतलेली आहे. आता ना आपल्याला हे मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच्यातलं पाणी घ्यायचं नाही, आपल्याला पाणी नितळून घ्यायचं आहे आणि पालक आपल्याला मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पूर्ण पालक ॲड करून घेतली आहे आणि आता बघा पूर्ण थंड पण झालेली आहे पालक पाण्यात ॲड केल्यामुळे. तर आता आपल्याला लगेच मिक्सरला लावून प्युरी तयार करून घ्यायची आहे पालकाची, म्हणजेच आपल्याला इथं पालक प्युरी तयार करून घ्यायची आहे. तर त्याआधी आपण इथे काही इंग्रेडियंट्स बघून घेऊया जे आपल्याला लागणार आहेत. काही मसाले घेतलेत, खडे मसाले, बाकी मग घरगुती आपले टोमॅटो, लसूण, अद्रक, टोमॅटो हे ते सगळं काही ते मी पुढे दाखवणारच आहे किती प्रमाणात काय घेतलं आहे. तर प्युरी तयार करून घेतली आहे, मिक्सरला लावून पालक वाटून घेतला आहे. तर गॅसवर एक कढई ठेवायची, त्याच्यामध्ये जवळपास 2 ते 2.5 चमचा इतकं तेल ॲड करायचं आहे. त्यामध्येच आपल्याला 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. तूप आणि तेल छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले ते ॲड करूया. तर इथे ना एक लाल मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं घेतलं आहे, 3 हिरवी इलायची, 1 दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे 1 इंच इतका आणि 2-3 इतके लवंग घ्यायचे आहेत. इथे मी काळी मिरी वापरलेली नाही आहे. लवंग, हिरवी इलायची, दालचिनी, लाल मिरची आणि बस तेवढंच वापरलं आहे. आणि 1 टेबलस्पून इतकं बारीक चिरून घेतलेली लसूण ॲड करायची आहे. त्यानंतर अर्धा टेबलस्पून इतकी किंवा अर्धा चमचा आपल्याला बारीक चिरून घेतलेली अद्रक ॲड करून घ्यायची आहे. त्यानंतर 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून ते सुद्धा ॲड करायचं आहे या स्टेजवर. आणि आता छान लालसर होईपर्यंत यांना भाजून घ्यायचं आहे. तर इथे लसूण, मिरची, अद्रक सगळं भाजलेलं आहे. आता लसूण छान लालसर झालेली आहे. आता या स्टेजवर आपल्याला कांदा पण ॲड करायचा आहे. इथे मी 2 मीडियम साईजचे कांदे छान बारीक चॉपरने चॉप करून घेतला आहे, ते पण ॲड करून घ्यायचं आहे. ॲड केल्यानंतर आपल्याला जोपर्यंत कांदे पूर्णपणे लाल होत नाही, छान ब्राऊन होत नाही, तोपर्यंत कांद्यांना पण भाजून घ्यायचं आहे. कांदे पण छान लालसर झाले आहेत. आता या स्टेजवर ना एक मीडियम साईजचा टोमॅटो किंवा एक छोटा मोठा एक टोमॅटो आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे आणि तो पण इथे ॲड करायचा आहे. आता टोमॅटो पण जोपर्यंत छान सॉफ्ट होत नाही तोपर्यंत इथे शिजवून घेऊया. टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे. आता आणखी लवकर सॉफ्ट व्हावं म्हणून या स्टेजवर आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमचा इतकं मीठ ॲड करायचं आहे चवीपुरतं, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, 2 चमचे मिरची पावडर, 1 चमचा गरम मसाला. आणि आता हा मसाला परत आपल्याला 1-2 मिनिटं भाजून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचा आहे तेलामध्ये, म्हणजे व्यवस्थित मसाला पण शिजेल, टोमॅटो कांदा वगैरे सगळे शिजतील. तर बघा 2-3 मिनिटं मी असंच हा मसाला शिजवून घेतलेला आहे. याच्यातले टोमॅटो वगैरे पण छान मॅश करून घेतला आहे. आता ना आपल्याला याच्यामध्ये थोडंसं इथं पाणी ॲड करायचं आहे, म्हणजे जवळपास मी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड करून घेतलेलं आहे. पाणी ॲड केल्याने एकतर बुडाला लागत नाही आणि कांदा टोमॅटो पण छान सॉफ्ट होतात, म्हणून इथे मी अर्धा वाटी इतकं पाणी ॲड केलेलं आहे. आणि आता आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. 2-3 मिनिटापर्यंत आपण हा मसाला शिजवून घेऊया असंच, म्हणजे छान मसाला शिजून तयार होईल, याच्यातले कांदे टोमॅटो वगैरे व्यवस्थित मॅश होतील. आता झाकण लावूया, 2-3 मिनिटं शिजवून घेऊया. तर बघा इथे मी 2-3 मिनिटं शिजवून घेतले आहे. छान टोमॅटो कांदा वगैरे छान सॉफ्ट झालेला आहे, छान तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला. आता ना आपण एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे बुडाला लागणार नाही. आणि आता या स्टेजवर ना आपल्याला याच्यामध्ये जी आपण पालक प्युरी तयार करून घेतलेली आहे ना ती ॲड करून घ्यायची आहे. तर बघा इथे मी पूर्ण पालक बारीक करून घेतलेले आहे मिक्सरला लावून आणि ते आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण पालक ॲड केलेली आहे. आता पालक ॲड केल्यानंतर ना परत आपल्याला हे 4-5 मिनिटापर्यंत शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे पालकचं एकतर कच्चं पण ते स्मेल वगैरे ना कुणाकुणाला आवडत नाही, तर छान आपल्याला हे 4-5 मिनिटापर्यंत मसाल्यामध्ये पालक छान शिजवून घ्यायची आहे. आणि थोडंसं आपल्याला इथं पाणी ॲड करायचं आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही लागणार आहे ना तेवढं पाणी इथे ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड करूनच आपल्याला ग्रेव्हीला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही या स्टेजवर जेवढं पाणी तुम्हाला लागणार आहे ना ग्रेव्हीसाठी तेवढं पाणी ॲड करून घ्यायचं आपल्याला. तर बघा इथे जवळपास मी 1 ग्लास इतकं पाणी ॲड केलेलं आहे. थोडंसं मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून ॲड केलं, म्हणजे त्याच्यातलं पूर्ण प्युरी काढून घेतली आणि नंतर थोडंसं इथे मी अर्धा ग्लास इतकं पाणी परत ॲड केलेलं आहे. तर बघा झाकण लावलं आहे आणि आता आपल्याला 4-5 मिनिटापर्यंत ही पालकची जी ग्रेव्ही आहे ना ती शिजवून घ्यायची आहे. मी ना आता हे दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे. या गॅसवर आपण पनीर फ्राय करून घेऊया. तर इथे मी गॅस ऑन करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल ॲड करायचं आहे आणि आपल्याला त्याच्यामध्ये कट करून घेतलेले पनीर ॲड करायचे आहेत. तर बघा पनीर ना फ्रीजमधून काढलेलं होतं, त्याच्यामुळे खूप जास्त इथे तेल उडालेलं आहे, पूर्ण माझा गॅस खराब झाला आहे. तर आता आपल्याला ह्यांना ना 2-3 मिनिटापर्यंत अलटून पलटून छान दोन्ही साईडनं फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त डार्क करायचं नाही आपल्याला, फक्त थोडंसं आपल्याला याच्यातली स्मेल नाही यावं, कच्ची स्मेल येते ना थोडीशी दुधाची, ती नाही आली पाहिजे म्हणून मी ते फ्राय करून घेणार आहे. तर मी तो पॅन ना दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केलेला आहे आणि परत आपली ग्रेव्हीची कढई या गॅसवर शिफ्ट करून घेतलेली आहे. तर बघा इथे मी 4-5 मिनिटापर्यंत छान ग्रेव्हीला शिजवून घेतलेला आहे आणि इथे आपली ग्रेव्ही छान शिजलेली सुद्धा, छान तर्री सुद्धा आलेली होती आपल्या ग्रेव्हीला. आता या स्टेजवर ना आपल्याला त्याच्यामध्ये दुधावरची साय ॲड करायची आहे. मी इथे घरच्या दुधावरची साय ॲड केलेली आहे. तुम्ही याच्याऐवजी ना फ्रेश क्रीमसुद्धा वापरू शकता. जी अमूलची फ्रेश क्रीम मिळते की नाही ती तुम्ही वापरू शकता. अर्धा वाटी इतकी वापरायची आपल्याला इथे. आणि ॲड केल्यानंतर 1-2 मिनटं असंच मिक्स करायचं आणि त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपण फ्राय करून घेतलेले पनीर ॲड करून घ्यायचे आहे. तर इथे बघा तुम्ही पनीर मी खूप जास्त डार्क केलेले आहे, फक्त 2 ते 3 मिनटं याला फ्राय करून घेतलेले आहे. एकदम लाईट फ्राय केलेले आहे, थोडीशी असं आलटून पलटून तेलामध्ये थोडंसं फ्राय केलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला या ग्रेव्हीमध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पनीर ॲड केल्यानंतर झाकण लावलं आणि परत 2-4 मिनिटापर्यंत याला वाफवून घेतलेलं आहे, म्हणजे शिजवून घेतलेलं आहे ग्रेव्हीमध्ये. म्हणजे अजून आपले पनीर ना छान सॉफ्ट होतील त्याच्यासाठी शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 2-4 मिनटं छान शिजवून घेतलेलं आहे, मस्त तर्री आलेली आहे. परत झाकण लावते, परत 2-4 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. असं आपल्याला 5-6 मिनिटापर्यंत किंवा 5 ते 8 मिनिटापर्यंत आपल्याला ग्रेव्हीला छान पनीर टाकल्यानंतर शिजवून घ्यायचं आहे. आणि इथे बघू शकता किती छान अशी तर्री सुटलेली आहे आपल्या ग्रेव्हीला. मस्तपैकी तर्रीदार आपली भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. इथे आपली भाजी तयार झालेली आहे, पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे, पण लसुनी पालक पनीर अजून तयार झालेली नाहीये. आणि बघा आता मस्त आपली भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करून घेतला आहे मी. आता सर्व करून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला इथं लसणाचा तडका द्यायचा आहे. तर भाजी तयार झाली, सर्व करून घेते. तर बघा मस्तपैकी बाउलमध्ये मी भाजीला सर्व करून घेतलेला आहे. हे भाजी बनवायला ना कोणतं वाटण करायची गरज नाही, खूप जास्त मसाले लागत नाही आपल्याला. एकदम सिंपल पद्धतीने एकदम रेस्टॉरंटपेक्षाही चवीला अप्रतिम ही भाजी बनवून तयार होते. माझ्या म्हणण्यावरून एकदा नक्की ट्राय करा तुम्ही घरी, हॉटेलमध्ये जाणं नक्कीच विसराल. तर बघा भाजी सर्व करून घेतली आहे. वरून थोडंसं पनीर आपल्याला ग्रेट करून घ्यायचं आहे.
थोडंसं ग्रेट करून घ्या आणि थोडंसं बाजूला ठेवून घ्या. तर आता ना आपल्याला तडका तयार करायचा आहे. तर इथे ना मी छोटंसं एक पातेलं घेतलं आहे, माझ्याकडे तडका पॅन नाही आहे म्हणून, तडका पॅन असेल तर तडका पॅनमध्येच करा. तर 1 चमचा तेल ॲड करायचं, तेल कडकडीत गरम करायचं. त्यानंतर अर्धा चमचा जिरा ॲड करायचं, 1 चमचाभर आपल्याला बारीक चिरून घेतलेली लसूण ॲड करायची आहे. मस्त लालसर होऊ द्यायचं लसणाला. लसूण छान लालसर झाली की त्याच्यामध्ये ना आपल्याला अर्धा चमचा इतकी मिरची पावडर ॲड करायचं आहे आणि गॅस बंद करून मिरची पावडर ॲड करा. त्यानंतर आपला तडका इथे तयार झाला आहे. आता मस्तपैकी झणझणीत असा तडका आपल्याला भाजीवर टाकून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे ना सगळीकडे छानपैकी हा तडका टाकायचं आणि वरून परत एकदा आपल्याला याच्यावर थोडंसं जो आपण बाजूला ठेवून घेतलेला पनीर आहे ना, तो पनीर आपल्याला ग्रेट करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे छान पनीर ग्रेट करून घ्यायचं आणि याच्यावरून आपल्याला थोडीशी एकदम बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा गार्निश करायची आहे. तर इथे मी पूर्ण पनीर ग्रेट करून घेतलाय, थोडीशी इथं कोथिंबीरसुद्धा टाकून घेते, गार्निश करून घेते आणि इथे आपला लसुनी पालक पनीर इथे तयार झालेला आहे. आहे की नाही एकदम रेस्टॉरंटसारखं झणझणीत चमचमीत आणि जसं रेस्टॉरंटमध्ये सर्व करतात ना तसंच करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे आपली लसुनी पालक पनीर तयार झाली आहे. आता त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त असे garlic Paratha किंवा लसुनी पराठा बनवून तयार करूया. तर एका बाउलमध्ये ना जेवढं आपल्याला पीठ लागणार आहे तेवढं पीठ काढून घ्यायचं आहे. तर इथे मी गव्हाच्या पिठाचेच बनवणार आहे. जर तुम्हाला मैद्याचे बनवायचे असतील ना तुम्ही मैद्याचे सुद्धा वापरू शकते, मैदा सुद्धा वापरू शकता. तर इथे मी जवळपास 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. अर्धा चमचा चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला इथं पिठाला मळून घ्यायचं आहे. तर एकाच वेळेला भरपूर पाणी ॲड करायचं नाही, थोडं थोडं पाणी ॲड करत जायचं आणि सॉफ्ट असं इथे आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. तर बघा इथे छान पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. या पिठाला ना जसं आपण पोळीचा चपातीचा पीठ मळतो की नाही तसंच पीठ मळायचं आहे. खूप जास्त हार्डही नाही आणि खूप जास्त सॉफ्टही नाही, सेम तसाच पीठ आपल्याला इथं मळून घ्यायचं आहे. तर बघा पीठ छान मळून घेतलेलं आहे. थोडा वेळसाठी बाजूला ठेवून घेऊया. आणि बघा इथे मी सगळी तयारी करून घेतलेली आहे. आता परत एकदा आपल्याला त्याला सॉफ्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे थोडा वेळ भिजलं की नाही पीठ अजून छान सॉफ्ट होतं, म्हणून एकदा मळून घ्यावं ज्यावेळेला आपण पोळ्या करतो त्यावेळेला. तर आता पीठ आपला तयार आहे, सगळं मी साहित्यसुद्धा रेडी करून घेतलेलं आहे बनवण्यासाठी. तर आपल्याला छोटंसं एक पेढं तोडून घ्यायचं आहे त्याच्यातून. तर जसं आपण पोळी बनवतो की नाही त्याच आकाराचं पण थोडंसं अजून मोठं घ्यायचं आहे. एकदम मोठं नाही, खूप छोटंही नाही, जसं मी दाखवते तेवढ्या साईजचं आपल्याला इथं पेढं तोडून घ्यायचं आहे. आणि त्याला आपल्याला पोळी एवढं लाटून घ्यायचं आहे. पोळीपेक्षा थोडंसं मोठं लाटलं तरी चालेल. तर इथे बघा तुम्ही छान अशी मोठी पोळी इथे मी लाटून घेतलेली आहे. आता वरून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. पूर्ण पोळीला व्यवस्थित तेल लावायचं आपल्याला इथं, म्हणजे आपले लेअर्स छान निघतील पराठ्याचे. तर बघा भरपूर तेल लावून घेतलंय, व्यवस्थित सगळ्या पोळीला तेल लावायचं आणि त्याच्यानंतर बघा अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचं आपल्याला, म्हणजे व्यवस्थित लेअर्स निघतील.
बघा असं छान असं एक लेअर उचलायची, दुसऱ्या लेअरवर ठेवायची, अजून उचलायचं, अजून दुसऱ्या लेअरवर, असेच करून आपल्याला पूर्ण पोळीला फोल्ड करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर थोडंसं आपल्याला त्याला खिचून मोठं करून घ्यायचं आहे, स्ट्रेच करून, आणि त्याच्यानंतर असं गोल शेपमध्ये आणायचं आहे. आणि त्यानंतर ना वरून आपल्याला थोडीशी आवडीप्रमाणे बारीक चिरून घेतलेली लसूण, थोडंसं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची आहे थोडीशी. आणि बघा अशा प्रकारे ना छान असा आपला इथे एक पराठ्याचा डो तयार झालेला आहे, पेढा तयार झाला आहे. असेच ना आपण एकाच वेळेला 4-5 पेढे तयार करून घेऊया आणि नंतर एकाच वेळेला गरम गरम पराठे बनवून घेणार आहोत. आता एक बनवून दाखवली, अजून एक लगेच बनवून दाखवते तुम्हाला अजून व्यवस्थित कळावं म्हणून. एक मोठी पोळी लाटून घ्यायची, त्याच्यावर थोडंसं व्यवस्थित तेल लावायचं, पूर्ण पोळीला छान असं पसरवून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे, स्ट्रेच करायचं, व्यवस्थित लांब करून घ्यायचं, थोडंसं असं राऊंड राऊंड करत आणायचं, एक छोटासा गोल पेढा तयार करायचं. त्याच्यावरून ना चिरून घेतलेली लसूण ॲड करायची, एकदम बारीक क्रश केलेली. त्यावरून ना थोडीशी थोडीशी काय भरपूर सारी कोथिंबीर ॲड करायची आणि आपला हा दुसरा पेढासुद्धा इथे तयार झालेला आहे गार्लिक पराठ्यासाठी. आता बघा असेच मी ना 4-5 इथे पेढे तयार करून घेतलेले आहे. 4 पराठ्यासाठी 4 पेढे इथे मी तयार करून घेतलेला आहे. आणि बघा हा आपला चौथा पराठासुद्धा इथे पराठ्याचा पेढा तयार झालेला आहे. समजलं ना किती सोपं आहे ना garlic Paratha बनवणं. वरून आपण गव्हाच्या पिठाचे बनवतात, म्हणजे अजूनही हेल्दी आहे. तरी ते मी तुम्हाला एक हाताने करून दाखवणार आहे आणि एक ना लाटण्याने कसं लाटायचं ते दाखवणार आहे. तर बघा अशा प्रकारे आपल्याला, कारण याला तेल लागून असतो त्यासाठी हे चिपकणार तर नाहीच आपल्याला लाटण्यावर. तर अशा प्रकारे आपल्याला लाटून घ्यायचं आहे, मागून लेअर्स बघा. आणि खूप सुंदर अशी इथे मी एक आपला garlic Paratha लाटून घेतला आहे. इकडे तावा गरम होण्यासाठी ठेवला आहे. तावा छान असा गरम करायचं. तावा कधीही ना पोळी टाकण्याच्या आधी व्यवस्थित गरम करायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर पोळी किंवा पराठा टाकायचं, म्हणजे तो व्यवस्थित निघतो. त्यावरून ना छान तेल लावायचं. तेल लावल्यानंतर आपण जो बनवून घेतलेला पराठा आहे ना तो पराठा टाकून घ्यायचा आहे. एकतर तुम्ही बेलण्याने बेलून करा किंवा हाताने थोडंसं, कारण खूप मोठं करायचं नाही आपल्याला, छोटंच करायचं आहे, त्यासाठी तुम्ही हाताने सुद्धा करून घेतलं तरी चालेल. तर बघा एका साईडने मी पलटवून घेतलं आहे. जोपर्यंत पराठा आपला एका साईडने भाजेल तोपर्यंत आपण इकडे हाताने मी तुम्हाला करून दाखवते एक पराठा. तर अशा प्रकारे आपल्याला 3 बोटाच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला थापून घ्यायचं आहे आणि त्या पराठ्याला मोठं करून घ्यायचं. एकदम मोठंही नाही, म्हणजे एकदम पातळ होईल ना तर त्याचे लेयर्स निघणार नाही आणि खूप जास्त जाड पण ठेवायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला एवढा पराठा लाटून घ्यायचा किंवा थापून घ्यायचा आहे. ठीक. तर बघा तो पराठासुद्धा आपला छान तयार झाला आहे आणि हा पराठासुद्धा एका साईडने व्यवस्थित भाजला होता, त्यालासुद्धा मी पलटून घेतला आहे. काय करायचं आहे ना आपल्याला, ज्यावेळेला आपण पराठा भाजतो की नाही, आलटून पलटून दोन्ही साईडनं भाजत जायचं, वरून थोडं थोडं तेल लावत जायचं. अजून आपल्याला ह्या पराठ्याला दोन्ही साईडनं म्हणजे ना हा पराठा छान असा क्रिस्पी झाला पाहिजे, आतमध्ये पण शिजला पाहिजे, वरून पण सुंदर असा हा कलर आला पाहिजे.
त्यासाठी गॅस कमी ठेवायचं आणि कमी गॅसवर मस्त असा गोल्डन कलर येईपर्यंत पराठ्याला भाजून घ्यायचा आहे. तर एक पराठा भाजून झाला आहे. आता जो आपण थापून घेतला आहे तो पण टाकून घेऊया तव्यावर. तर तव्यावर दुसरा पराठा टाकून घेतला आहे, त्यालासुद्धा पलटवून घेते. वरून थोडंसं मस्त तेल लावूया. तेल लावा किंवा तूप लावा, तुमच्या आवडीप्रमाणे इथे काहीही लावलं तरी चालेल, पण इथे मी तेलच वापरलं आहे. तर छान इथे मी तेल लावत आहे, दोन्ही साईडनं आलटून पलटून तेल लावत जाते आणि जोपर्यंत छान क्रिस्पी होणार नाही, याचे मस्त असे लेयर्स निघत नाही तोपर्यंत आपल्याला याला भाजायचं आहे. खूप सुंदर असे लेयर्स निघतात आणि एवढा सुंदर हा पराठा बनून तयार होतो ना, तुम्ही एकदा लसुनी पालक पनीरसोबत हा garlic Paratha बनवून बघा. याच्यानंतर ना तुम्ही नेहमीच ही रेसिपी नक्की ट्राय कराल. ज्यावेळेला तुम्हाला काहीतरी वेगळं खायची इच्छा होईल ना, तुम्ही नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघणार आहे. तर बघा इथे आपले सगळे पराठे बनवून तयार झालेले आहेत. तर तुम्हाला ही पूर्ण रेसिपी कशी वाटली, डिनरची रेसिपी आवडली की नाही कमेंट करून नक्की सांगा. अशाच तुम्हाला नवनवीन रेसिपी बघायची असतील तरीही कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला माझ्या जर ही रेसिपी आवडली असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.